शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांनाच सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणते अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव, लवकरच खात्यावरती जमा होणार रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये ऑक्टोबरच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या एक लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हा प्रशासनाने एकशे त्र्याण्णव कोटी रुपयांचा प्रस्ताव हा राज्य शासनाकडे पाठवला आहे. त्यानुसार आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे सध्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या शेतकऱ्यांना मोफत वीज, पुढच्या पाच वर्षामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप, फडणवीस यांचा दावा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना मोफत वीज मिळत आहे. त्याचप्रमाणे पुढच्या पाच वर्षामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे सौर कृषी पंप असणार असल्याचा दावा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. मोठी बातमी, नमोचा सहावा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा आगामी एकोणीसवा हप्ता लवकरच, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेचा आगामी एकोणीसवा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हप्त्याची रक्कम आता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे या संदर्भातील देखील माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. नाशिक विभागासाठी आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. सध्या पाहायला गेलं तर आता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता सोमवारी देणार, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशन संपल्यावर देण्यात येईल. तसेच निकषामध्ये बदल करण्यात आले नसल्याचे सांगत महाराष्ट्र कालही नंबर एक होता, आजही नंबर एक आहे आणि उद्याही नंबर एकच राहील. महाराष्ट्राशी कोणी स्पर्धा करू शकत नाही असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. त्यानुसार आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्त्याची रक्कमही जमा होणार आहे. कापसासंदर्भातील बातमी. पहिल्या दोन महिन्यामध्ये कापूस आयात तिप्पट, उत्पादन तीनशे दोन लाख गाठी राहणार, सी आयचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर नव्या हंगामामध्ये पहिल्या दोन महिन्यांमध्ये कापसाची आयात यंदा तीन पट झाली आहे. निर्यातीची गती मात्र धीमी आहे. तर देशामध्ये यंदा कापूस आयात सदुसष्ट टक्क्यांनी वाढेल आणि कापूस निर्यात छत्तीस टक्क्यांनी कमी होईल. देशातील उत्पादन तीनशे दोन लाख गाठींवर स्थिरावेल, मात्र वापर तीनशे तेरा लाख गाठींचा होईल असा सुधारित अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने दिला आहे. थंडीचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे राज्यामध्ये बाष्पयुक्त वाऱ्यासह ढग येण्यास सुरुवात झाल्यामुळे राज्यातील थंडी कमी होण्यास सुरुवात झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. तापमानामध्ये किंचित घट होण्यास सुरुवात झाली असून आगामी तीन दिवस ढगाळामुळे थंडीचा प्रभाव हा कमी राहील असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. शेतकऱ्यांनो, ड्रोनसाठी अर्ज करा, चार लाख रुपयांचे अनुदान मिळवा. शेतकऱ्यांसाठी केंद्र शासन पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उपअभियान. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषी क्षेत्रासाठी निगडीत इतर कामांसाठी ड्रोनचा वापर करता येतो. त्याकरिता शेतकऱ्यांना ड्रोनसाठी चार लाख रुपयांचे अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना ड्रोनसाठी अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. मोठी बातमी. जालना जिल्ह्यातील तीस लाख त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांकरिता चारशे बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर, लवकरच होणार वितरण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. आता जालना जिल्ह्यातील तीस लाख त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांकरिता चारशे बारा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता लवकरच जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाची बातमी, पंधरा जानेवारीपर्यंत करता येईल ई पीक पाहणी, शेतकऱ्यांनी वेळेमध्ये ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता एक डिसेंबरपासून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी करता येणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तात्काळ ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केले तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा लाभ होणार आहे.
ई केवायसी अभावी कोल्हापुरामध्ये नुकसानग्रस्तांचे अकरा कोटी रुपये थकले, शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जुलैमध्ये अतिवृष्टी पूर्व गारपीट जोरामध्ये झाली, यामुळे शेती पिके व फळ पिकांचे मोठे नुकसान झाले होते. नुकसानीचा अहवाल शासनास सादर केला होता. त्यानुसार आता कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत आहे. मात्र ई केवायसी अभावी शेतकऱ्यांचे अकरा कोटी रुपये थकले आहेत. त्याकरिता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सोयाबीन खरेदी पंधरा टक्के ओलावा गृहीत धरूनच नकार देणाऱ्या केंद्रावर कारवाईचा मुख्यमंत्र्यांचा इशारा. जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये सध्या पाचशे शहाऐंशी केंद्रामार्फत सोयाबीन खरेदी सुरू आहे. राज्याच्या विनंतीनंतर केंद्र सरकारने पंधरा टक्के ओलावा असलेल्या सोयाबीनची खरेदी देखील करण्यात येत आहे. मात्र जी खरेदी केंद्र असे सोयाबीन स्वीकारणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. कांदा निर्यात शुल्क हटवा, अजित पवार यांचे साकडे, चौघा आमदारांनी केली होती मागणी. सध्या पाहायला गेलं तर केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लावलेले वीस टक्के शुल्क तातडीने रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय व्यापार व उद्योग मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केली आहे. कापूस सोयाबीनचा हमीभाव वाढवा, आमदार राजेश विटेकर यांची विधानसभेमध्ये मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस आणि सोयाबीन या पिकांचा पेरा मोठ्या प्रमाणावर असतो, परंतु सध्याचा हमीभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामुळे कापूस सोयाबीन पिकांच्या हमीभावामध्ये वाढ करण्याची मागणी आमदार राजेश विटेकर यांनी केली आहे. मोठी बातमी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वीस लाख सत्तर हजार शेतकऱ्यांकरिता दोनशे चौतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरण. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी संभाजीनगर जिल्हा देखील पात्र असून संभाजीनगर जिल्ह्यातील वीस लाख सत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोनशे चौतीस कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.